सर्वांना जय जिजाऊ. बहीण माझी लाडकी या योजनेची घोषणा झाल्याच्या नंतर जो काही राज्यामध्ये महिला वर्गांचा जो काही कार्यालयामध्ये गदारोळ माजला होता, तर त्या अनुषंगाने सरकारला या माध्यमातून विचारणा होऊ लागली की शेतीच्या हंगामामध्ये मध्ये आम्ही शेतं निंदायची, वावरं निंदायची की ही कागद जमा करायची. तर त्याच्यासाठी आता सरकारने महत्त्वाचे सात मोठे फेरबदल केलेले आहेत. याच्यामध्ये जी काही योजनेची मुदत एक ते पंधरा जुलै होती, तर ती आता एकतीस ऑगस्टपर्यंत दोन महिन्यापर्यंत वाढवण्यात आलेली आहे. याच्यासाठी कुठलं बँकेचं खातं लागणार याबद्दलही सुद्धा अनेकांच्या मनामध्ये संभ्रम आहे. पोस्टामध्ये, जिल्हा बँकेमध्ये किंवा राष्ट्रीयकृत बँकामध्ये बऱ्याच महिला आता गर्दी करत आहेत, तर त्या कुठलं खातं ग्राह्य धरलं जाईल याविषयीचा उहापोह सुद्धा आपण या व्हिडिओच्या शेवटी करणार आहोत. दुसरा एक बदल असा आहे की याच्यामध्ये जे काही अधिवास प्रमाणपत्र डोमेसाईल सांगितलं होतं, डोमेसाईल काढण्यासाठी सगळ्यात जास्त ऊर्जा खर्ची पडते. दहा दहा पंधरा पंधरा दिवस एक एक महिना डोमेसाईल सर्टिफिकेट मिळत नाही, तर ती अट आता रद्द करण्यात आली असून पंधरा वर्ष जुनं जर तुमचं राशन कार्ड असेल तर ते ग्राह्य धरलं जाईल किंवा त्याच्या बदल्यात मतदान कार्ड ग्राह्य धरलं जाईल. मतदान कार्ड किंवा राशन कार्ड याच्याऐवजी तुमची जर शाळेची टी सी असेल तर ती सुद्धा ग्राह्य धरल्या जाईल किंवा जन्माचा दाखला ग्राह्य धरला जाईल. जी वयाची अट होती एकवीस ते साठ वर्षापर्यंत, ती आता पासष्ट वर्षापर्यंत करण्यात आलेली आहे. पाच एकर शेतीची जी काही अट घातलेली होती तर ती सुद्धा रद्द करण्यात आलेली आहे. एखादी महिला जर परराज्यातील असेल आणि ती महाराष्ट्रामध्ये जर लग्न करत असेल तर अशा वेळी तिच्या पतीचे डॉक्युमेंट्स जे काही कागदपत्र ते ग्राह्य धरले जातील. कुटुंबातील एका अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येईल असं सरकारच्या वतीनं स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे आता कुठलीही घाई करण्याची गरज नाही. दोन महिन्यापर्यंत या योजनेसाठी वेळ आहे आणि अशा स्थितीत कुठल्या बँकेचं खातं आपण दिलं पाहिजे याबद्दलही अनेकांच्या मनामध्ये संभ्रम आहे. अनेक महिला पोस्टामध्ये, जिल्हा बँकेमध्ये किंवा राष्ट्रीयकृत बँकामध्ये हकनाक विनाकारण गर्दी करत आहेत. ऑलरेडी जवळपास नव्याण्णव टक्के महिलांची खाती यापूर्वीच काढलेली आहेत. मात्र खातं यासोबत जोडत असताना जे आपलं खातं D B T direct benefit transfer योजनेअंतर्गत पात्र आहे किंवा ज्याच्यामध्ये लाभ येतो तीच खाती आपण जोडली पाहिजेत. दोन हजार अकरामध्ये अकरा बारामध्ये जी सुरुवातीला रोजगार हमी योजना आली तर त्या दरम्यान जवळपास ग्रामीण भागातील अनेक महिलांनी या योजनेअंतर्गत खाती काढलेली आहेत, ते डीबीटी अंतर्गत कार्यान्वित आहेत. त्याच खात्याला अनेक पैसे येत आहेत, त्याच्यातली काही खाती बंद पडलेली आहेत. त्याच्यानंतर दोन हजार चौदामध्ये जनधन योजना आली. या जनधन योजनेअंतर्गतही बऱ्याच महिलांनी खाती उरल्या सुरल्या महिलांनी काढलेली आहेत, ती खाती सुद्धा डीबीटी अंतर्गत पात्र आहेत. दुसरीकडे नोटबंदी ज्यावेळेस दोन हजार सोळामध्ये झाली तर नोटबंदीमध्ये सुद्धा पैसे बदलून घेण्यासाठी अनेकांनी या जनधन योजनेची खाती काढलेली आहेत आणि ही खाती सध्या बरीच खाती निष्क्रिय आहेत, तर तीच खाती सुरू करून घेणं आवश्यक आहे. जवळपास नव्वद टक्क्यापेक्षा अधिक खाती ही स्टेट बँकेची आहेत. बऱ्याचदा डीबीटी अंतर्गत जो काही लाभ मिळतो तर जिल्हा बँक किंवा इतर बँकांना तो येण्यास विलंब होतो किंवा मिळत नाही, तर अशा स्थितीमध्ये ही खाती आपण चालू करून घ्यावीत. जनधन योजनेच्या खात्यामध्ये अजूनही बऱ्याच महिलांना त्यांची खाती माहीत नाहीत. त्यांच्यामध्ये जे काही लॉकडाऊनमध्ये पंधराशे रुपये जमा झाले ते अजून तसेच पडलेले आहेत. जवळपास बारा हजार कोटी रुपये जनधन खात्यामध्ये पडून आहेत, हे सरकारनेच ही आकडेवारी जाहीर केलेली आहे.
तर खात्यांसाठी कुठेही घाई न करता जे काही ग्राहक सेवा केंद्र असतील तर ग्राहक सेवा केंद्रामध्ये आपण पहिले प्रथम राष्ट्रीयकृत बँकामध्ये आपण खातं काढलं पाहिजे. जर ग्राहक सेवा केंद्राचा पर्याय नसेल तर आपल्या जवळच्या राष्ट्रीयकृत बँकेशी संपर्क केला पाहिजे. नसेलच तर मग पोस्ट किंवा जिल्हा बँकेचा पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहे. तुर्तास धन्यवाद. हा व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटला असेल तर इतरांनाही आपण शेअर करावा. जय जिजाऊ.